वैजापूर बस स्थानकातून कोपरगावकडे जाणाऱ्या बसमध्ये चढत असताना एका महिला प्रवासीच्या पर्समधून 2 लाख रुपयांची रोकड लंपास झाल्याची घटना सोमवारी सायंकाळी 4:30 वाजेच्या सुमारास घडली. या घटनेबाबत मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार शहरातील रहिवासी महिला हिने आपल्या मुलीच्या लग्न कार्यासाठी 2 लाख रुपये शहरातील एका बँकेतून काढून वैजापूरहून कोपरगाव येथे जाण्यासाठी वैजापूर बस स्थानक येथून कोपरगाव आगाराच्या बस क्रमांक MH 14 BT 3439 मध्ये चढत असताना अज्ञातांनी सदरील महिलेच्या पर्समधून 2 लाख रुपयांची रोकड लंपास केली. ही घटना लक्षात आल्यावर महिलेने आरडाओरडा केला तर चालकाने सर्व प्रवाशांना बसमध्येच बसून राहण्याचे निर्देश दिले. याबाबत समाजसेवक मनोज नळे यांनी पोलिसांना तात्काळ माहिती दिली. घटनेची माहिती मिळताच वैजापूर पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक नरवडे यांनी पथकासह घटनास्थळी धाव घेतली. बसमधील प्रवाशांची तपासणी केली, मात्र रक्कम मिळाली नाही. या प्रकरणाचा अधिक तपास वैजापूर पोलीस करत आहेत. Rashtra Sahyadri News साठी प्रतिनिधी दीपक बरकसे, वैजापूर.